नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या चॅनलवर. आज आपण कोल्हापुरी पद्धतीने मटन फ्राय आणि तांबडा रस्सा करणार आहोत. हे मटन अगदी सोप्या पद्धतीने आपण करतो, याला मॅरिनेशनची वगैरे काहीच गरज नसते. तर चला बघूया आपण हे कसं करायचं आहे. इथे मी मटन करण्यासाठी हे अर्धा किलो मटन घेतलं आहे, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि एक लहान टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. तर आता आपण पहिली स्टेप काय करायची आहे, तर या मटणाला फोडणी घालायची आहे. आता इथं आपण कुठलंही या मटणाला मॅरिनेशन वगैरे करणार नाही आहोत. जी आमची पारंपरिक इथली पद्धत आहे याच्यात आम्ही डायरेक्ट मटणाला फोडणी घालतो, मॅरिनेशन वगैरे काही करत नाही. असं डायरेक्ट फोडणी घातल्यानंतर त्याची चव फार छान येते. आता मी तुम्हाला ते फोडणी घालून दाखवते. आता इथे बाजूला गॅसवर मी एक भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात तेल घातलं आहे. आता हे बघा, हे तेल मी थोडं जास्त घातलं आहे कारण आमच्याकडे रशाला कट लागतो. तुमच्याकडे जर कट लागत नसेल तुम्ही कमी तेल घातलं तरी चालेल. तेल गरम झालं आहे, आता याच्यात अगोदर हा कांदा घालून घेऊया. कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत भाजायचा आहे. हे बघा, कांदा गुलाबी झाला आहे. आता याच्यात आपण घालूया टोमॅटो. टोमॅटोही कांद्याबरोबर परतून घेऊया. मटण कधीही कुकरला शिजवून घेऊ नका, त्यामुळे त्याची चव येत नाही मटणाची. तुम्ही जर असं भांड्यात मटण घेऊन शिजवलं तर त्याची खूप छान चव येते, त्याचा अर्क सगळा उतरतो. त्याच्यामुळे असं भांड्यातच मटण शिजवायचं. थोडा वेळ लागतो पण चव चांगली येते. हे बघा, हा असा टोमॅटोही कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतले गेले. आता याच्यामध्ये आपण मटण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तेलामध्ये मटण परतून घ्यायचं आहे. असं तेलात व्यवस्थित मटण परतल्यावर छान लागतं, त्यामुळे असं व्यवस्थित परतायचं आहे, कुठल्याही स्टेपला गडबड करायची नाही. आता काय करायचं, याच्यामध्ये एक लहान अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि चवीनुसार आपल्या मीठ, म्हणजे आपल्या रशाला किती मीठ लागणार आहे त्या अंदाजाने इथं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित असं तेलात परतत राहायचं. या हळद मिठामध्ये छान असं शिजवून घ्यायचं मटण. पाणी लगेच ओतायचं नाही आपण.
आता हे बघा, हे हळद मीठ सगळ्या मटणाला व्यवस्थित लावून घेतलंय. आता काय करायचं, आता याच्यावर एक झाकण ठेवायचं. गॅस मीडियमच आहे, मोठा करू नका खूप, मध्यम ठेवा. आणि या झाकणावरती आपण पाणी ओतायचं आहे आणि असंच मटण थोडं त्या म हळद आणि मिठामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता हे पाणी ओतून असंच ठेवूया, थोड्या वेळाने हे पाणी गरम होईल, मग ते आपण खाली ओतून घेऊया. आता हे बघा, मी या ताटावर जे पाणी ठेवलेलं त्याला वाफ येते. आता काय करायचं, हे पाणी हळूच पक्कडच्या सहाय्याने या खाली मटणाच्या ह्याच्यात ओतून घ्यायचं. हे बघा, खाली मटणालाही छान पाणी सुटलंय. असं अगोदर मटण हळद मिठामध्ये शिजवून घ्यायचं आणि मग वर जे पाणी आपण ठेवलेलं असतं ते याच्यात ओतायचं, थोडं मिक्स करायचं. आणि परत काय करायचं, परत ही पळी थोडी अशी आत ठेवायची, म्हणजे उतू जाणार नाही. आणि याच्यावर परत ताट ठेवायचं आणि परत ताटावरती पाणी ओतून घ्यायचं, पण लगेच ओतायचं नाही, खाली थोडं मटण शिजू द्यायचं. गार पाणी ओतू नका मटण शिजताना. आता हे असंच पाणी ओतून याला परत असंच मीडियम गॅसवरती शिजू द्यायचं झाकण ठेवून, फक्त पळी ठेवा नाही तर उतू जाईल. आता तोपर्यंत आपण काय करायचं, मसाल्याची तयारी करून घ्यायची. आता हे ताटातलं पाणी परत गरम झालंय. आता हे बघा, आता काय करायचं, हे पाणी ओतायचं आणि आता झाकण पूर्ण नाही बंद करायचं, हे पळी आतच ठेवायची आणि हे थोडं असं उघडं ठेवून हे मटण शिजेपर्यंत आपण शिजवून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला मसाला दाखवते काय काय घ्यायचं आहे. आता इथे मी मसाला काढलाय, तो काय काय बघा. इथे पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या आहेत, एक अर्धा इंच आलं आहे, थोडी कोथिंबीर आहे आणि आपला ओला नारळ घेतला आहे, तो अर्ध्या नारळातला अर्धा ओला नारळ मी इथे घेतला आहे, म्हणजे आपण अर्ध्या नारळातला निम्माच घ्यायचा. आता मी इथे चार जणांसाठीच रस्सा करणार आहे आणि आपण मटन फ्राय करणार आहोत, त्याच्यामुळे जास्त मसाला लागत नाही, म्हणून मी हा अर्ध्या नारळातला निम्मा भाग घेतला आहे. इथे मी एक सुकं खोबरं घेतलं आहे. हे सुकं खोबरं पण मी अर्धा जे सुकं खोबऱ्याची वाटी असते त्यातला एक निम्म्यापेक्षा थोडंसं कमी भाग घेतला आहे. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता इथे गरम मसाला बघा, इथे एक चार चमचे मी आपलं पांढरे तीळ घेतलेत, एक दोन चमचे धने घेतलेत आणि एक लहान अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, थोडं दालचिनी घेतले, चारच हिरव्या वेलची घेतल्या आहेत. आणि हे जे आपलं मसाल्यामध्ये हे जे स्टारफूल असतं त्या स्टारफूलची एकच पाकळी घेतली तोडून, एक चार लवंग घेतले आहेत आणि जावेत्री असते त्याच्या दोनच अशा लहान तुकडे घेतले आहेत. इथं गरम मसाला मी जास्त वापरला नाही, कारण जास्त गरम मसाला झाला की आपल्याला जळजळतं. आता हे अश एवढाच मसाला घालून तुम्ही जर करून बघितलात यांना आपल्याला अजिबात त्रास होत नाही. आता काय करायचं आहे, आता हा मसाला आपण भाजून घ्यायचा आहे.
तर इथे बाजूच्या गॅसवर मी एक भांडं गरम करायला ठेवलं आहे. आता सुरुवातीला याच्या भांड्यामध्ये लवंग दालचिनी घालायची आहे, हिरवी वेलची, दगडफूल आणि हे जे लवंग आहे ते आणि जावेत्री हे अगोदर घालून आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित फुलवून घ्यायचं, खूप काळं वगैरे करायचं नाही. हे बघा, हे नुसतं असं जरा फुललं की आपण हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी थोडं थोडं भाजायचं. आता मी हे बाजूला काढून घेते. आता याच्यात घालायचं आहे जे आपण धने, जिरं आणि पांढरे तीळ घेतलेले ते घालायचे. गॅस बारीकच ठेवून भाजायचा आहे मसाला आणि हेही भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅस करून भाजलात की मसाले छान एकसारखे व्यवस्थित भाजतात. खूप मोठा गॅस केला की ते कुठे जळतंय आणि कुठे असं कच्चं राहतं, त्यामुळे बारीक गॅस करून भाजायचा. हे बघा, हे जसं भाजतंय असं तडतडण्याचा आवाज येतो आपल्याला. असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे पांढरे तीळ आणि धने व्यवस्थित भाजले, छान तडतडत आहेत. आता हे काढून घेऊया. आता याच्यात घालूया सुकं खोबरं. सुकं खोबरं ही एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे, ते जाळायचं नाही आहे. अगदी थोडा गुलाबी रंग येईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यात खूप काही अजून मसाले घालण्याची, असं खूप मसालेदार करण्याची गरज नाही आहे. एवढं सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही चार ते मा-, पाच माणसांना होईल एवढा रसा व्यवस्थित करू शकता आणि छान मटन फ्राय आणि रसा तयार होतो. हे बघा, खोबरं मी इतपतच भाजून घेतलं आहे. हे बघा, खूप जाळायचं नाही आहे आपल्याला, असं हलवत हलवतच भाजायचं आहे बारीक गॅसवर. हां, आता खोबरं भाजून झालं आहे, काढून घेऊया. आता याच्यात आपण कांदा घालून घेऊया.
कांदा भाजताना याच्यात थोडं तेल घालायचं आणि भाजून घ्यायचा. कांदाही गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. याच्यातलं बाकी काहीही भाजायचं नाही, म्हणजे आपलं ओलं खोबरं असेल किंवा का आलं लसूण असेल हे काहीच भाजायचं नाही आपल्याला. आता आपण कांदा व्यवस्थित भाजून घेऊया. हे बघा, कांदाही मी असा छान गुलाबी रंगावरती भाजून घेतलाय. आता गॅस बंद करायचा आहे. कांदा खूप जाळू नका, नाही तर कडवट चव येते. आता गॅस बंद करायचा आहे. कांदा गार करून घ्यायचा आणि आता आपण सगळा मसाला मिक्सरला बारीक वाटून घेऊया. इथे मी हा सगळा मसाला असा व्यवस्थित असा बारीक वाटून घेतला आहे. आता जेव्हा आपलं मटण शिजेल तेव्हा आपण पुढची प्रोसेस करायची आहे. फक्त मटण शिजत असताना पाणी कमी झालं तर अधूनमधून सारखं त्याच्यात गरम पाणी घालत राहायचं आहे. आता मटण शिजल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. हे बघा, आता इथं मटण व्यवस्थित शिजलं आहे, मी चेक करून घेतलं आहे. हे बघा, तर हे असं काढून असं बघितलं तर हे व्यवस्थित शिजलं आहे. आता काय करायचं, आता आपण हा थोडा अळणी रस्सा काढून घेऊया. आपल्या घरात जर लहान मुलं असतील किंवा वयस्कर माणसं ज्यांना तिखट खायचं नाही आहे त्यांना हा अळणी रस्सा तुम्ही देऊ शकता. याच्यात खूप ताकद असते, त्यामुळे हा लहान मुलांना वगैरे जे तिखट खाऊ शकत नाहीत त्यांना तुम्ही हा अळणी रस्सा द्या. तर आम्ही हा अळणी रस्सा काढून घेतला आहे. आता याच्यात आपण थोडं साधं पाणी घालायचं आहे. हे बघा, आता मी याच्यात थोडं साधं पाणी घालून घेते. आता हे जे शिजलेलं मटण आहे, आपण मसाले मटण नाही करत आहोत, आपण मटण फ्राय करतोय. मग आता काय करायचं, हे शिजलेलं मटण एका ताटात काढून घेऊया आणि फक्त पाणी शिल्लक ठेवायचं आहे. तुम्हाला जर रश्श्यात मटण आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकताय. आता मी इथे हे सगळं मटण काढून घेते. मटण नेहमी व्यवस्थित मऊ शिजवून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही, नाहीतर ते पचायला खूप वेळ लागतो. त्यामुळे मटण व्यवस्थित शिजवून घ्या. आता हे मी सगळं मटण यातलं काढून घेतलंय. आता हे जे पाणी राहिलंय याच्यात आपण आपली जी कांदा लसूण मसाला जी चटणी असते आपली, आपण वर्षभरासाठी जी चटणी करतो ती चटणी घालून घ्यायची आहे. आता मी याच्यामध्ये एक दोन चमचे चटणी घालते. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल घरी तेवढं तुम्ही तिखट घाला. तर हे दोन चमचे चटणी घातली आहे. हे मिक्स करून घ्यायचं आणि याला एक पहिला आपण उकळी आणून घेऊया.
हे बघा, आता याला छान उकळी आली आहे. आता तुम्हाला रस्सा किती करायचा आहे तेवढं पाणी साधं घाला किंवा गरम घाला. मी इथं साधंच घालते आहे. पाणी आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं पाणी वाढवून घ्यायचं. याच्यामध्ये आता मी घरगुती आमच्याकडे आम्ही जेव्हा चटणी करतो तेव्हा गरम मसाला घरी काढतो, तर तो एक अर्धा चमचा मी गरम मसाला घालते. तुमच्याकडे जर घरगुती नसेल तर तुम्ही एव्हरेस्टचा गरम मसाला घातलात तरी चालणार आहे. गरम मसाला घालायचा आणि आपण जे मगाशी सगळा मसाला वाटून घेतला होता तो मसाला याच्यात घालायचा आहे. थोडा थोडा अंदाज घेत घालायचा की याला किती मसाला लागतोय. हळूहळू करत मसाला घालायचा, एकदम घालू नका नाही तर खूप घट्ट होईल. बघत बघत मसाला घाला की किती मसाला लागणार आहे. रस्सा खूपही घट्ट नाही करायचा आणि खूपही पातळ नाही करायचा. हे बघा, असं रशात आपण पळीत जेव्हा घेतो तेव्हा असा त्याच्यात मसाला थोडा दिसायला पाहिजे. हे बघा, अगदी पाण्यासारखं नको आहे. अजून थोडा मसाला घालते. एवढा मसाला बास झाला आहे. आता तुम्ही याच्यात चटणी वगैरे बघून घ्या की जर तुम्हाला चटणी अजून घालायची असेल तर तुम्ही आत्ता घाला, मीठ वगैरे चेक करा. आणि हे थोडं बारीक गॅस करून याला एक दहा मिनिटं पहिला उकळून घेऊया. इथे रसा उकळत ठेवून एक दहा मिनिटं झाले आहेत. आता काय करायचं, मी इथं थोडं ओलं खोबरं घेतलं आहे किसून, ते याच्यात घालायचं आणि थोडी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, ती घालायची. व्यवस्थित मिक्स करायचं आणि अजून एक आपण हा दहा मिनिट रसा व्यवस्थित शिजवून घेऊया. रसा आता इथं एक दहा मिनिटं मी अजून व्यवस्थित शिजवून घेतला आहे. चटणी मीठ व्यवस्थित शिजलं आहे. आता हा रसा आपण गॅस बंद करूया आणि बाजूला ठेवूया. आणि आता आपण मटन फ्राय करून घेऊया. आता इथं मी बाजूला एक कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल घालून घेतलं आहे. तेल खूप जास्त नाही घालायचं. आणि इथं मी एक कांदा चिरून घेतला आहे, तो तेलात घालूया. कांदा एकच घेतला आहे आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. बघा, कांदा इथं मी गुलाबी रंगावर परतलाय. आता याच्यामध्ये तुम्हाला जसं आणि जितकं तिखट आवडत असेल तेवढं घालायचं. आता मी सुरुवातीला इथं एक चमचा चटणी घालते आणि याच्यात घालूया थोडी हळद.
याच्यात मसाला वगैरे काही वापरायचा नाही. हळद थोडी घालायची, मिक्स करायचं. आता मटण शिजवताना आपण त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे, त्यामुळे मी मटणाच्या पीसमध्ये मीठ असतं, त्यामुळे सुरुवातीला इथं थोडं घाला, नंतर वाटलं तर आपण परत घालूया. हे व्यवस्थित असं एकत्र करायचं आणि जे उकडलेलं आपण जे मटण बाजूला काढलं आहे ते याच्यात घालून घ्यायचं. सगळं व्यवस्थित एकत्र करायचं, मिक्स करायचं. हे बघा, याच्यात कोणताही मसाला आपण घालायचा नाही आहे. ज्या माणसांना ॲसिडिटीचा त्रास असतो, मसाल्याचा त्रास असतो, मसाला खाल्ला की जळजळतं, त्यांच्यासाठी असं मटण एकदा नक्की करून बघा. हे चवीलाही खूप छान लागतं, कारण याच्यात मसाला नसतो आणि मटणाची जी ओरिजिनल टेस्ट असते ती याच्यात आपल्याला मिळते. आता याच्यावरती फक्त एक दोन मिनिटं आपण झाकण ठेवूया आणि थोडं ते चटणी मीठ जे आपण मसाला घातला आहे तिखट ते त्याला फक्त लागू देऊया आणि एक दोन मिनिटासाठी फक्त झाकून ठेवूया. आता इथे एक पाच मिनिटं झाले आहेत. हे बघा, आपलं मटन फ्राय तयार आहे. आता याच्यात फक्त वरून कोथिंबीर घालून घ्यायची आणि मिक्स करायचं. झालं. आता आपलं हे मटन फ्राय तयार झालंय. हे बघा, इथं आपलं मटन थाळीचं ताट तयार आहे. हा आहे तांबडा रस्सा, मटन फ्राय आणि हे मी जे अळणी रस्सा काढला होता तो आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.